तुमच्यासाठी आमच्या लहानपणीची, म्हणजे आजी आजोबांनी मनात जपून ठेवलेली कविता तुमच्यासाठी घेऊन आले. आमच्या लहानपणी की नाही पाठ्यपुस्तकातल्या कविता वर्गातल्या सगळ्यांनी मिळून म्हणायची पद्धत होती. त्यामुळे काय व्हायचं की त्या कविता छान लक्षात राहायच्या, समजायच्या आणि पाठांतरही चांगलं व्हायचं. आज तुमच्यासाठी जी कविता मी आणली आहे तिचं शीर्षक आहे माझी कन्या आणि कवी आहेत बी म्हणजे नारायण मुरलीधर गुप्ते. या कवितेची पार्श्वभूमी अशी आहे, एक लहान मुलगी शाळेतून रडत रडत घरी येते आणि तेव्हा तिचे वडील तिची समजूत घालतायत. तिला ते विचारतात की काय झालं, तू रडतेस का अशी, तुला शाळेत कोणी बोललं का, वर्गातल्या मुलींनी काही चिडवलं का, सांग बरं मला. पण तिचं रडणं काही थांबत नाही. तर आता वडील तिला कसं समजावतायत हे आपण ऐकूया या कवितेतून. कवितेचं शीर्षक माझी कन्या. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौरचैत्रीची तशा सजून येती, रेशमाची पोलकी चिटेलेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होवोनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीण. मुली असती शाळेतल्या चटोर, एकमेकीना बोलती कठोर. काय बाई चित्तात धरायाचे, शहाण्याने ते शब्द वेडप्यांचे. पंक संपर्के कमळ का भिकारी, धूली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी.
तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्यांची फूल सुवर्णाचे. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांचेवर गुंतलाय सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. प्राण ज्यांचेवर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय काय होते, नये वदता अनुभवी जाणती ते. <clears throat> देव देतो सद्गुणी बालकाना, काय म्हणूनी आम्हास करंट्याना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच कानी, पार बदलून ती बालसृष्टी घेई. कळा गळा घालून करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा.